नमस्कार, पूज्यनगरी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. चव्हाणवाडी येथील 10 टन क्षमतेच्या रोडवर 28 टन वजनाच्या गाळाची वाहतूक. ओव्हरलोड वाहतुकीकडे आरटीओ विभागाचं दुर्लक्ष. नवीन रस्ता खराब झाल्यास जबाबदार कोण? ग्रामपंचायतनं केले डोळे बंद. रस्ता खराब झाल्यास नागरिकांना होणार त्रास. ओव्हरलोड वाहतूक तात्काळ थांबविण्याची मागणी. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील चव्हाणवाडी येथील 10 टन वजन क्षमतेच्या डांबरी रोडवर 28 टन वजनाच्या गाळाची टिप्परमधून वाहतूक करण्यात येत आहे. या ओव्हरलोड वाहतुकीकडे आरटीओ कार्यालयाचं दुर्लक्ष होत आहे. तर ग्रामपंचायत कार्यालयानं देखील डोळे बंद केल्यानं रस्ता खराब झाल्यास नागरिकांनी त्रास सहन करावा लागणार आहे. गेल्या 6 महिन्यांपूर्वी चव्हाणवाडी रोडचं डांबरीकरणाचे काम करण्यात आले आहे. या रोडची क्षमता 10 टन असल्याचा बोर्ड लावण्यात आला आहे. मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून टिप्परमधून 28 ते 30 टन गाळाची वाहतूक करण्यात येत आहे. यामुळे रस्ता खराब होण्यास सुरुवात झाली असून याचा त्रास ग्रामस्थांना सहन करावा लागणार आहे. या ओव्हरलोड वाहतुकीकडे आरटीओ कार्यालयाचं दुर्लक्ष होत आहे. खासापुरी धरणासह चांदणी व सीना कोळेगाव धरणातून सध्या मोठ्या प्रमाणात गाळ उपसा करून टिप्परमधून ओव्हरलोड वाहतूक करण्यात येत आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.